हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर आपलं. मी आज पालकची वेगळी अशी भाजी बनवणार आहे. हे बघा, स्वच्छ धुवून पाणी नितळासाठी ठेवलेलं आहे. आता याला चिरून घ्यायचं आहे आणि हे देठासहितच घ्यायचे आहे, थोडे थोडे देठ काढायचे आहे. चिरून घेते मी छान बारीक. बस एवढे देठ काढायचे आहे आणि हे असे देठ घ्यायचेच आहे. छान असे बारीक बारीक चिरून घ्यायचं आहे. असे छान चिरून घेतले आहे. हे बघा एवढे आहे. आणि यासाठी आता 2 ते 3 मोठे कांदे घ्यायचे असे जाडसरस. आपण याला मिक्सरमधून काढणार आहोत. आणि लसण 5 ते 6 पाकळ्या सिल्टासहितच घ्यायचं आहे. आणि एक टोमॅटो आहे. आता हे मिक्सरमधून काढून घेते मी. हे बघा असं पेस्ट करून घ्यायचं आहे. आता तेल ठेवलं होतं, आता तेल तापत आलं, आपण हे ॲड करू वाटण. मोहरी ॲड करायची होती आणि जिरं. आता याला छान याचे कच्चेपणा जाईपर्यंत पकू द्यायचा आहे. हे बघा 5 ते 10 मिनिट झाले आहे, याचं कच्चेपणा गेलेला आहे आणि हलकंसं तेल सुटलं. छान भाजून घ्यायचं आहे तेलामध्ये याला. हे बघा कलर आपला चेंज झाला आहे. आता यामध्ये थोडं हळद टाकत आहे आणि हे लाल तिखट आहे, आवडीनुसार घेऊ शकता. धने पावडर आहे आणि थोडा एव्हरेस्ट मसाला आहे, थोडं हिंग ॲड करायचं आहे आणि छान याला असं पकू द्यायचं आहे. आता फिरवून घ्यायचं आहे. पकलेला आहे. आता यामध्ये आपण भाजी ॲड करू. आता चवीनुसार मीठ ॲड करते. मीडियम गॅसवरच करायचं आहे आपल्याला.
मिठाचं पाणी सुटते थोडं. आता याला छान असं मऊ शिजू द्यायचं आहे. बरेच जण पालक खात नाही, त्यासाठी मी अशा प्रकारे पालकची भाजी बनवते. तुम्ही ट्राय नक्की करा, खूप सुंदर लागते, आरोग्यासाठी चांगलं असते पालक. छान आता याला शिजू द्यायचं. 2 ते 3 मिनिट झालेले आहे. पालेभाज्या शिजायला वेळ लागत नाही. हे बघा, हे बघा अशी झाली आपली भाजी. खूप सुंदर सेंट येत आहे. करून बघा, गरम गरम भाकरीसोबत, चपातीसोबत, आणि लहान मुलं पण छान आवडीनं खाते, सर्वच जण. हे बघा आता आपली भाजी झालेली आहे आणि ट्राय नक्की करा. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.